आज इंदापूरच्या भिगवणच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आठवडे बाजार समितीमध्ये नेमकं शेतकऱ्यांसोबत आज नेमकं काय घडले? संपूर्ण शेतकरी तुम्ही आज एकत्र जमला, नेमकं काय प्रकरण आहे?
इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत येणारा हा भिगवण उपबाजार आहे आणि दर रविवारी इथे आठवडा बाजार भरला जातो. आणि आज भुसार मालाचे जे लिलाव असतात अचानक व्यापाऱ्यांनी बंद केले. गेल्या आठवड्यात दिवाळी सणामुळे या ठिकाणी लिलाव बंद असल्याचं सर्वांना जाहीर निवेदन दिलं होतं, परंतु काल 2 दिवसापूर्वी शेतकऱ्यांनी व्यापाऱ्यांना फोन करून आजच्या रविवारी माल आणण्याचं व्यापाऱ्यांनी सुद्धा त्या ठिकाणी सांगितलं होतं. आणि आज अचानक माल इतक्या प्रमाणात मार्केट कमिटीमध्ये आला, जवळजवळ 500 वाहनं आणि मका, उडीद अशा भरपूर पिकं या ठिकाणी पिकांचं माल या ठिकाणी आला होता. परंतु अचानक व्यापाऱ्यांनी निलाव बंद केला. निलाव बंदचं कारण विचारलं तर ते त्यांनी सांगितलं की बाजार समितीकडनं व्यापाऱ्यांना काही सुविधा पुरवल्या जात नाहीत म्हणून आम्ही निलाव बंद करत आहोत. परंतु व्यापाऱ्यांनी अशी अडमुठेपणाची भूमिका घेणं अतिशय निंदनीय आहे, कारण की अगोदर त्यांनी पूर्वकल्पना द्यायला हवी होती, त्यांना विचारून शेतकऱ्यांनी माल आणला होता. आज खरोखर शेतकऱ्यांची मुद्दामून अडवणूक व्यापाऱ्यांनी केली, त्याबद्दल आपल्या राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय मामा भरणे यांनी यात लक्ष घालण्याची नितांत गरज आहे.
तुम्हाला काय वाटतं बाबा?
आम्हाला ही जी
बाबा, नाव सांगा, तुमचं गाव सांगा, नेमकं काय प्रकरण आहे? कुठून तुम्ही शेतकरी आला होता आणि कोणता माल घेऊन आला होता?
माझं नाव शंकर तुळशीराम वाळके. माझं गाव काळेवाडी, दौंड तालुक्यातील काळेवाडी. मकाचं पीक घेऊन आलेलं आहे. आणि कृषी मंत्र्याला एकच विनंती, कृषी मंत्र्यांना त्यांचा मतदारसंघ आहे आणि शेजारच्या तालुक्याचा जर असा अपमान तुमच्या कारकिर्दीत जर होत असेल तर हे चांगल्या गोष्टी नाही. तर आम्ही या भिगवण मार्केटला परत धिक्कार टाकू, परत मार्केटला सुद्धा कधी येणार नाही याची सुद्धा आम्ही शेतकरी जबाबदारी. आम्ही कुठल्या जिथं जाय ती कुठं माल विकता येईल त्या ठिकाणी नेऊन माल विकू. पण भिगवणच्या मार्केटमध्ये जर असा गोंधळ घालीत असेल, आज भाड्याने वाहनं करू करू मका ही पिकं आणलेली इथं आणि त्याची व्यवस्था अशी का हाताराय काय नाही, पांघराय काय नाही, ह्या समस्या शेतकऱ्याला सांगून जमत आहेत का? ही कृषी उत्पन्न बाजार समितीने त्याची तयारी करावा. आमच्याकडून ट्रॅक्टर आज मार्केटमध्ये शिरलं तर त्याचं सेल्स घेते या पट्टे वसूल करते ते या वाहनात तुमचा एवढा माल आहे, एवढ्या पिशवी तुमच्या एवढे पट्टे तुम्हाला बसती, ही पैसे घेऊन मग ही शेतकऱ्याला सुविधा नको करायला, कुठली सुविधा नाही काय नाही. शेतकऱ्याला जेवढं पिळवणूक करता येईल तेवढं पिळवणूक घेते ती. व्यापाऱ्यांच्या काय गोष्टी खऱ्या नाहीत. तर भरणे मामांनी त्यांना विनंती आहे, शेतकऱ्यावर चांगल्या पद्धतीने लक्ष ठेवा आणि तुमचं जरी व्यापारी जवळचं असलं तरी त्यांना बी एवढं बघायला धरू नका.
व्यापाऱ्याने आम्हाला रात्री 11:30 वाजता यांना फोन करून सांगितले की असंच आम्ही माल घेणार नाही. मी सकाळी 7:30 वाजता इथं आलो. व्यापाऱ्यांना विनंती केली. आमचे सभापती साहेब आले इथे, सभापती साहेबांनी विनंती केली. त्यांची अडचणी काल पाऊस आहे हे ते म्हणजे त्यामुळे माल साठवायला जागा नाही. तर आम्ही खरेदी विक्री संघाचं गोडाऊन आहे त्या बाजूला, मार्केट कमिटीचं गोडाऊन आहे, त्या तिथं उतरण्याची आम्ही दक्षता घेत होतो. वेळ पडली तर ती समजा ताडपत्री ते समजा काय प्लास्टिकचा कागद वगैरे हे ते खरेदीदाराची मानसिकता होती, पण व्यापाऱ्यांनी मानसिकता दाखवली नाही.
व्यापाऱ्याने दाखवलं नाही.
हो हो.
म्हणजे आता जी शेतकरी जे आले ते त्या बरेचसे शेतकऱ्यांचा माल या ठिकाणी घेतला गेला नाही, शेतकरी बरेचसे माघारी गेले.
जर शेतकऱ्यांचा माल आता जो समोर आहे माल, तो जर समजा त्यांना कसं गोडामध्ये ठेवायचा असेल तर तो सर सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी आमची, म्हणजे मार्केटला माल ठेवू शकतात ते.
आणि शेतकऱ्यांना तुमच्याकडून हा मार्केट कमिटीची.
आता काही शेतकऱ्यांची आम्ही मुलाखत घेतली, त्यात त्यांनी सांगितलं की मार्केट
आता दोन निलाव थांबले, याच्यामध्ये मार्केटची जबाबदारी काय असायला हवी?
आता येणाऱ्या मिटिंगला आम्ही निर्णय घेऊ.
हा,
व्यापाऱ्यांनी जास्त धोरण तर त्याविषयी आपण म्हणजे मिटिंग विषय घेऊन निर्णय घेऊ आम्ही. आणि तो विषय राहिला शेडचा, तर शेडचा सुद्धा सभापती महोदयांनी सांगितले आहे की येत्या मिटिंगला मी निर्णय घेऊन अंमलबजावणी करू असं त्यांना मी आश्वासन दिलं सभापती महोदयांनी. त्यांना जी शेड पाहिजे आवश्यक आहे, पत्र्याची शेड असं ते काय ते, तर ते आम्ही येणाऱ्या मिटिंगला निर्णय घेऊ असं त्यांना विनंती केली होती. तरी त्यांनी मी निर्णय बंदचा ठेवला आणि कोणतीही लेखी पूर्वसूचना दिलेली नाही समितीचा.
तर आज शेतकऱ्यांना
काय तुमचं आधीच म्हणणं काय, आता प्रशासनाला काय सांगणं आहे, नेमकं काय प्रकरण आहे, काय घडलं?
हा कर. हा, आधी नावापासूनच करतो.
प्रकरण काय नाही, आज रविवार शेतकरी मार्केटला माल घेऊन आलेले होते. बाजार समितीने कुठलीही पूर्वकल्पना न देता, बाजार समितीने शेतकऱ्यांना कुठलीही पूर्वकल्पना न देता ज्यावेळेस गाड्या मार्केटमध्ये आल्या त्यावेळेस त्यांनी एकच सांगितलं की गाड्या काय खाली करू नका, आमची मीटिंग होणार आहे. आणि मीटिंग झाली, मीटिंग झाल्यानंतर सांगितलंय आम्हाला बाजार समिती काही सुविधा पुरवत नाही, त्याच्यामुळं आम्ही काय माल खरेदी करू शकत नाही, त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या मालाची सोय करा. ह्याच्या पाठीमागे एकच कारण आहे की शेतकऱ्यांच्या मालाचं भाव पाडण्याचं कारण सध्या सुरू झालेलं आहे व्यापाऱ्यांकडून. त्याच्यामुळं ती एक विनंती कृषी मंत्र्यांना की त्यांच्यावर थोडीशी लक्ष असू द्या आणि शेतकऱ्यांना, शेतकरी जागला तरच व्यापारी जागणार आहेत, हे बी त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे.
हा,
सध्या आता मालाला पूर्वी हमी भाव किती होता किंवा किती भाव होता ना आता किती देत होते काय?
2400 रुपये मकाचा हमी भाव आहे, पण हे मका 2000, 1800, 1700 घेताना आज बाजार पाडून ही मका 1400-1500 रुपयांनी घ्यायचं, ह्यांचं षडयंत्र चालू आहे व्यापाऱ्यांचं. त्याच्यामुळे त्यांनी मुद्दाम होऊन कुठलीही पूर्वकल्पना न देता बाजारभाव बंद केलेत आज.
तुम्ही बोला.
हा,
बाबा, तुम्ही कुठून आला, तुमचं गाव काय, तुमचं नाव काय, नेमकं काय प्रकरण होतं आणि आता तुमचं आधीच म्हणणं काय आता सरकारला?
आमचं गाव दौंड तालुक्यातील काळेवाडी.
नाव सांगा.
रावसाहेब नामदेव गायकवाड शेतकरी मी एक. आणि आज मका आणली बाजारात. काल विचारलं सेठला, म्हणलं उद्या मार्केट चालू काय, तर म्हणले चालू आहे. मग आम्ही इथं आल्याच्या नंतर त्यांनी मार्केट अचानक बंद केलं.
कुठलं मार्केट, कुठलं?
भिगवण, इंदापूर तालुक्यात भिगवण उपबाजार मार्केट आहे ती. आणि अचानक त्यांनी आज इथं आल्यानंतर 10 वाजता मार्केट सांगितलं गाड्या खाली करू नका, तुमचा माल काय आज आम्ही विकून जाणार नाही. अचानक सांगितलं मला शेतकरी काय करीन बरं. एक तर आधीच पावसाने बेजार झालाय, वाला दुष्काळ पडलाय, आणि त्यात हा हे 10-5 रुपयाचं होणार ती बी आज ह्यांनी हाणून पाडलं माल आमचा. मग ह्याच्याकरता आम्हाला एकच विनंती कृषी मंत्री मामांना की तुम्ही जाती लक्ष घाला, व्यापाऱ्यांच्यावर चांगलं ध्यान द्या, एवढीच आमची विनंती.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.